राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी यंदा आपण जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या आहे असं सांगत पुढच्या वर्षी राज्य पातळीवर कबड्डी स्पर्धा महाडमध्ये भरवू अशी घोषणा आदिती आणि अनिकेतच्या वतीने केली. तर या कबड्डी स्पर्धेच्या दरम्यान उत्तम खेळाडू निर्माण होतीलच, पण भविष्यात तटकरे आपलं नाव देशाच्या पटलावर गाजवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा विश्वास या स्पर्धेच्या निमित्ताने स्नेहल जगताप यांनी दिला आहे. जय हनुमान तांबडभुवन महाड आयोजित खासदार चषक कबड्डी स्पर्धा महाडमध्ये चांदे मैदानावर माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप क्रीडानगरी येथे आयोजित करण्यात आलं. या स्पर्धेच्या उद्घाटना समारंभाप्रसंगी खासदार तटकरे आणि स्नेहल जगताप हे बोलत होते. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि महाड कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनुसार खासदार चषक कबड्डी स्पर्धा पाच आणि सहा मे अशी दोन दिवस महाडच्या चांदे मैदानावर आयोजित करण्यात आली होती. सोमवारी या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं होतं.
यावर्षी आपण जिल्हास्तरीय स्पर्धा भरवल्या. मी तुम्हाला आश्वस्त करतो अनिकेत आणि आदितीच्या वतीने की पुढच्या वर्षी मी राज्य पातळीवरच्या स्पर्धा इथे देईन आणि त्याच्यातून आपण कला नैपुण्य करू. मी ज्या वेळेला दोन हजार सालामध्ये या सुवर्ण चषकाच्या स्पर्धा बनवल्या.
खऱ्या अर्थानं या खेळाडूंसाठी आज हे कबड्डीचं दालन आपण उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी आपल्या आपले निश्चितपणानं या ठिकाणी आपली ऋणी आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून उत्तम उत्तम खेळाडू या ठिकाणी निर्माण होतीलच, पण भविष्यामध्ये सुद्धा आपलं नाव देशाच्या पटलावरती गाजवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, हा विश्वास आज या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त.